सन्माननीय राजेंद्रजी गहाळ, आपण मागील दोन दशकापासून साहित्याच्या माध्यमातून समाजाला विधायक दिशा देत आहात.
जी माध्यमात देत आहे.
समाजाचे आपण काही देणे लागतो या भावनेतून आपण प्रबोधनातून परिवर्तनाचा ध्यास घेतला आहे.
भावनेत घेतला.
आपल्या सामाजिक शैक्षणिक सक्रियतेचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
सामाजिक, शैक्षणिक आम्हाला अभिमान वाटतो.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीत विजिगीषू वृत्तीतून अडथळे, समस्यांवर आपण केलेली मात प्रेरणादायी आणि दिशादर्शक वाटते.
परिस्थिती, अडथळे केलेली दर्शक वाटते.
शेतकरी, कष्टकरी यांचे दुःख आपण सालगडी बाप दशरथ गहाळ यांच्या माध्यमातून अनुभवले आहे.
कष्टकरी दुःख सालगडी गहाळ
आपण कुणबी, कास्तकारी, दुःखी आणि वेदनादायी जीवन साहित्याच्या माध्यमातून उजागर करण्यासाठी अहोरात्र धडपडत आहात.
कुणबी कास्तकारी जीवन करण्यासाठी पडत आहे.
सकारात्मक आणि निस्वार्थ दृष्टिकोन ठेवून समाजाला योग्य दिशा देण्यासाठी प्रयत्नशील आहात.
सकारात्मक समाजाला देण्यासाठी प्रयत्नशील आहे.
समाजाला परिवर्तनशील आणि गतिशील ठेवण्यासाठी आपण साहित्यातून मानवी मूल्यांची पेरणी करत आहात.
परिवर्तनशील ठेवण्यासाठी करत आहात.
साहित्यातून सामान्य माणसाच्या कष्टाचे, त्यांच्या औदार्याचे नेहमीच आपण कौतुक केले आहे.
औदार्याचे
आपण उपेक्षित शेतकरी, कष्टकरी यांच्या श्रमाची प्रतिष्ठा वाढवण्याचे कार्य केले आहे.
उपेक्षित
आपण आपल्या प्रेरणादायी आणि प्रेरक जगण्यातून एक मार्गदर्शक ठरले आहात.
प्रेरणादायी ठरले.
त्यातून इतरांच्या जगण्यास प्रकाश देऊन अनेकांच्या प्रगतीचा मार्ग आपण प्रशस्त केला आहे.
प्रकाश देऊन केला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पैठण तालुक्यातील दादेगाव या गावी एका सालगडी आणि कष्टकरी कुटुंबात आपला जन्म झाला.
तालुक्यातील या गावी सालगडी जन्म झाला.
वेगवेगळ्या अडचणींवर मात करून आपण शिक्षणाची वाट धुंडाळली.
धुंडाळली.
परभणीच्या महात्मा फुले विद्यालयातून आपण ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत उज्ज्वल भविष्याला आकार देत आहात.
महात्मा फुले कार्य करत देत आहे.
महाराष्ट्रातील अनेक प्रतिष्ठित संस्थांच्या राज्यस्तरीय पुरस्काराने आपली साहित्य सेवा सन्मानित झाली आहे.
पुरस्काराने झाली आहे.
विविध वर्तमानपत्र, आकाशवाणी या माध्यमातून आपल्या कथांचे प्रसारण झाले आहे.
प्रमाणपत्र, आकाशवाणी झाले आहे.
आपल्या साहित्यावर एम फिलसाठी प्रबंध लिहिले गेले आहेत.
गेले.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात आपल्या कथेचा समावेश करण्यात आला आहे.
अभ्यासक्रमात करण्यात आला आहे.
आपल्या कोंडी, दोन एकर, पोशिंदा यासारख्या कथासंग्रहातून सामान्य शेतकरी कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न केला आहे.
आपल्या कोंडी, दोन एकर, पोशिंदा संग्रहात शेतकऱ्यांना केला आहे.
भविष्यातही हे कार्य आपल्याकडून सुरू राहणार आहे.
आपल्याकडून राहणार आहे.
आपल्या सिद्धहस्त लेखणीतून अतिशय कल्पक, अर्थपूर्ण, मनोरंजक, श्रमप्रतिष्ठा आणि सर्जनशील साहित्य निर्मितीसाठी आपण जीवनातला मोठा कालखंड समर्पित करत आहात.
लेखणीतून अतिशय कल्पक, अर्थपूर्ण, मनोरंजक निर्मितीसाठी करत आहात.
हे मात्र अतुलनीय कार्य आहे.
कार्य आहे.
यापुढेही आपण दर्जेदार साहित्य निर्मितीसाठी ही वाटचाल अशीच सुरू ठेवाल.
निर्मितीसाठी चाल अशी सुरू ठेवा.
barbada इथं संपन्न होत असलेल्या सहाव्या राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन आणि भविष्यातील साहित्यिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
अध्यक्षपदी अभिनंदन. वाटचालीसाठी शुभेच्छा.